सर्वांना माझी विनंती, आपण पाठीमागच्या बाजूला उभे असणारी सगळी मंडळी आपण सर्वजण बस. जे कटापूरचं पाणी आता आपल्या आंधळी धरणामध्ये आलंय, तर माणला हक्काचं पाणी आता मिळणार आहे. जुलै पर्यंत हिंगणी पाणी पोहोचेल. राहिलेल्या एकवीस गावांच्या पाणी योजनेच्या सर्वेक्षणाचे आदेश झाले आणि खऱ्या अर्थानं त्या कामाचा प्रत्यक्ष शुभारंभ आज होतोय. आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार सन्मान्य जयकुमारजी गोरेभाऊ यांनी संकल्प केला की पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये माण खटावच्या मातीत एकही भाग असा राहणार नाही की जिथं पाणी पोहोचलेलं नसेल. प्रत्येक गावगाव गावात ज्या माणसाला अडीच वर्ष आपण सत्तेत नव्हतो त्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधानांकडून दोनशे सदुसष्ट कोटी रुपये उपसा सिंचन असेल किंवा खालचा टेंभुर्णीकडच्या पाणी योजना असतील, माड्याकडच्या पाणी योजना असतील, या सगळ्या विनंती आपणा सर्वांना गावागावात जाऊन सांगावं लागेल. जयकुमार गोरे भाऊनी आणि खासदार साहेबांनी याला पाणी दिलं. प्रत्यक्षदर्शी बाबा, तुमच्या पिढीला कधीही लोक म्हणत नव्हती की या भागामध्ये पाणी येईल, पण खऱ्या अर्थानं झाला या भागाला पाणी देण्यासाठी पुन्हा एकदा या भागाला शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी देण्यासाठी, या भागाचा दुष्काळी कलंक पुसण्यासाठी, या भागाला हक्काचं पाणी देण्यासाठी आदरणीय जयकुमार गोरे नावाच्या व्यक्तीचा पुनर्जन्म झाला. सोबत खासदार तेवढ्याच ताकदीनं, ज्या पद्धतीनं जयकुमार गोरे भाऊ हे समीकरण आहे, जसं झपानी काटा असावा तशा पद्धतीनं खासदार आणि आमदारांचं नातं आहे, हे मैत्रीचं नातं, जीवाभावाचं नातं दोघांनी जोपासलं, जपलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या भागाच्या विकासाला गती मिळाली. आपल्या सर्वांच्या अडचणी समजून परवा दिवशीच टंचाईची आढावा बैठक झाली. ज्या गावामध्ये एक टँकर आहे तिथल्या लोकांची मागणी आहे की दोन टँकर मिळाले पाहिजेत, जिथं दोन आहेत तिथं तीन मिळाले पाहिजेत, लोकांना घराघरापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे. नेता प्रत्यक्षदर्शी काम करतोय, पण गावातल्या मंडळींनी सुद्धा एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे, सगळंच नेत्यानं करावं असं जर आपण म्हटलं तर प्रत्येक गोष्ट होत नसती. आपणही गावासाठी काहीतरी देणं लागतो, आपणही गावासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर एक पाऊल आपण पुढे टाकलं पाहिजे सन्मानाचं, स्वाभिमानाचं, गावच्या उज्ज्वल भविष्यात.
आज आपल्या आणि त्याचं भूमिपूजन समारंभ या अल्पावधीत, अल्प म्हणजे कमी वेळेत नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपणाला सर्वांना जे कळलेलं आहे ते आपण घरची सर्व कामं सोडून ऊन असून सुद्धा वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी जबाबदार नागरिक म्हणून हजर राहिलेला आहे. तत्प्रित्यर्थ तोंडले गावच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो. आपण नेमका इथं बॅनरवर गावं छापलेली आहे, खुटबाव ते परकंदी, एकूण आपली गावं तेवीस आहेत. त्या तेवीस गावाला पाणी देण्याच्या दृष्टीने भाऊनी नियोजन केलेलं आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी हजेरी लावणं आणि वेळोवेळी ज्या आपल्या अडीअडचणी असतील त्याही अडीअडचणी आपण सोडवल्या पाहिजेत. तसेच प्रत्येक वेळेला आज अखेर आपण त्याची साथ केलेली आहे, त्या पद्धतीने याही पुढे किंबहुना पाणी ही गोष्ट आपल्याला मिळते. मला वाटतं खूप सत्त्याण्णव पूर्वीपासून पाण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, काही लोकांचे प्रयत्न थोडेफार थोडेफार झालेले आहेत. मला वाटतं परकंदी, मलवडी वगैरे या भागामध्ये आपल्याला माहिती आहे, हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांचा पायी दौरा झाला होता, परकंदी सभा झाली होती, म्हसवड ते सातारा पायी दिंडीही त्यांनी काढली होती. अनेक काय मान्यवर आपल्या तालुक्यातील जाणकार मंडळींनी उपोषण केलं होतं या पाणी प्रश्नासाठी, काय पायी दौरेही साताऱ्यापर्यंत काढले होते. मात्र सगळ्यांच्या प्रयत्नातून अपेक्षित यशाची पूर्तता झाली नाही. आज जशी पूर्तता झालेली आहे तेवढ्या सक्षमतेने कणखरपणे सगळ्यांचे प्रयत्न झालेले आपल्याला दिसले नाही. प्रयत्न झाले, तथापि त्यांच्या प्रयत्न इतकेच प्रयत्न झाले. मात्र आपल्या माण खटावचे आमदार माननीय जलनायक जयकुमारजी गोरे साहेब यांच्या बाबतीत आपण सगळेच बघतोय. त्यांनी पहिलंच आपल्याला सांगितलं होतं की मी तुम्हाला साडेतीन वर्षात पाणी देणार, उर्वडीचं पाणी.
अशा तऱ्हेनं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. येरळा नदीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि पुनर्वसन मंत्री आणि वनमंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या हस्ते तिथं जलपूजन झालं आणि येरळा धरणात पाणी सोडण्यात आलं. या उरमोडीचं. त्यानंतर या सावकाश काही काळानं साडेतीन वर्षाच्या आतच तो बोगद्याचं काम पूर्ण झालं आणि बोगद्याचं काम पूर्ण झालं म्हणजे बोगदा येरळा माई ते किरकसाल असा बोगदा होता, तो पूर्ण केला आणि त्याही ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहे. आता राहिलेला प्रश्न आहे तो आपल्या माण नदीच्या उत्तर भागाचा प्रश्न आहे. म्हणजे जिथं मोठा दुष्काळ पडतो, पाण्यावाचून खूप तडफड होते, असा एक नंबरचा दुष्काळी पट्टा पाण्यापासून वंचित राहिलेला होता आणि त्याच्यासाठी भाऊनी आटोकाट रात्रंदिवस प्रयत्न करून पाण्याच्या पुढे त्यांनी दुसरी कोणाची कसलीही तडजोड केलेली नाही. एकमेव पाणी म्हणजे पाणी आणि त्या दृष्टीनं त्यांनी केलेलं काम हे अत्यंत मौलिक आहे, सगळ्यांच्या आपल्या हिताचं काम आहे. हा दृष्टिकोन आपल्या सर्वांनी मिळणार आहे. तेव्हा त्या दृष्टीनं आपण सर्वांनी या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. थोड्याच वेळात या ठिकाणी माननीय खासदार आणि आमदार येतील आणि कार्यक्रम सुरू होईल.
आपण सर्वजण आता भूमिपूजनाच्या ठिकाणी जा. भाऊ त्या ठिकाणी पोहोचताय. भाऊ साहेब आपणही त्या ठिकाणी जायचा. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय संदीप दादा, आपण सर्वजण आलात. भाऊ आले, आपण सर्वजण भूमिपूजनाच्या ठिकाणी काही मिनिटांमध्ये पोहोचतील. लगेच सगळे चला, आपण सर्वजण भूमिपूजनाच्या ठिकाणी जायचा आणि तिथून हलगीवालं ही सगळी लोक वाजवत तिकडे न्या. जावा सर्वांनी, जावा. तेव्हा तिथं आहेत हलगीवाले, त्यांच्यासोबत वाजत आपण तिकडे जा, वाजवा. आधी तिकडे जाणार, भूमिपूजन करून मग इकडे येणार.
कुठे काय भूमिपूजन?
चला, माझी विनंती आपणा सर्वांना, पलीकडच्या बाजूला सभापती साहेब आहेत, आदरणीय संदीप दादा कुवर, वाजत गाजत भूमिपूजनाच्या ठिकाणी जातात.
तोंडले गाव आणि पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते गावदेवाडी याला या ठिकाणी भाऊंचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी आपापल्या गाड्या घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. आपला त्या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी भाऊ उपस्थित राहणार आहे ते तरी सर्वांनी आपण गाड्या घेऊन त्या ठिकाणी पाच मिनिटांमध्ये उपस्थित राहायचे. भाऊ या ठिकाणी पाच मिनिटात पोहोचत आहे.
जरा एक याला बॅटरी लाव. कुठं काय भूमिपूजन? किती लांब आहे? होय, जाऊ दे.
शाळा कशा आहे का? शाळा कशा? ओके, आता का पुढं पर्यंत व्हायचं? कसं काय पाणी पूजन पूजन भूमिपूजन शाळेपाशी
तर मला काय ती माहित नाही.
आता गुरुजी चाललंच आहे की.
हा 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 भाऊ येणार आहेत ना?
हा, भाव येणार आहे तर खासदार साहेब येणार आहेत.
क- कधी कधी? काय त्यांना पाच चार पाच वाजणार यायला.
आता म्हणलं चालत कुठवर यायचं यांच्या बरोबर?
हो,
माझी गाडी आहे की पण ते
सरांच्या मागे जायचं का?
हा सरांच्या मागे ते चॅनल वाले आहे माणदेश.
ते आलं की ते.
ठीक आहे हो का? हो. सर्वेक्षण पूजन वड्यावरच असणार आहे कुठेतरी बरं का.
हा हो.
वड्यावरच असणार आहे. हा, काय आलं
आमच्या भाऊसाहेब, सख्खे भाऊसाहेब, चुलत भाऊ आहेत.
कोण? होय, तुम्ही कुठला आहे? आंधळेच आहे. आणि इकडे कुठे निघाला?
आतमध्ये जावले तिथं पांढरं ती सगळं ती नळ्या काढलेलं जाऊ. हा.
ते अजून चालू आहे का?
हा. रेडिओ तसं बघायचं, जाणार पाणी. हम्म. तिथं त्या कॉर्नरवरून तुमचं ते का जाऊ शकते पाणी.
मोगराळ्यातनं जाऊ शकतो.
हा, ही वर ही लाल दिसते का, लाल शिरा मारलेला तिथनं, हा तिथनं.
मोगराळ्यापासून.
हा, मोगरा घेतलाच की त्याने.
मोगराळ्यापासून जाते खदळ्यापर्यंत फक्त लागतं, तिथनं शिंगणापूर चढ आहे, तिकडे लिफ्टिंग करावं लागेल थोडं.
हा.
खदळ्यात जाईल बस.
तसं
जाधववाडीचं तलाव हीच का दुसरा? खाली मोठा हा, तरी म्हणतोय मोठा आहे. याला काय नाव आहे? कोळेवाडा. तुम्ही जाधववाडीत पाणी सोडायचं, कोळेवाडीत का पाणी?
जवळ घ्या की, सगळा कशाला घेताय? हो, पुन्हा लांब
खालच्या लोकांचा विरोध होईल ना आता. कोल्ह्यालाच आमदारांनी पाणी दिलं कोळेवाडीला आणि जाधववाडीला का नाही? असा विरोध होईल ना.
अहो, इथनं जातं दादेवाडीला पाणी. नियोजन असेल काय तरी विरोध कसा होईल त्याला कळत नाही.
अहो गुरुजी, इंजिनियरनं केलं म्हणायचं, आम्ही काय केलं तेव्हा?
इथलं पाणी सोडायचं
त्यांनी भुईपाट कसा काढला असेल तसं बघा म्हणायचं.
तसं नाही, इथलं पाणी कुठं जाणार? या डोंगरावरचं पाणी इथंच येणार, हे पाणी खाली जाणार, तुम्हाला हे पाणी येणार.
खालीच जाणार.
पण ते आम्हा हे पाणी अडवलं तर आम्हाला कसं जाणार?
प्रवराला विरोध आम्ही करणार आहे का म्हणावं?
तुम्ही इथं ऊस लावल्यानंतर आम्ही काय करायचं?
अहो, तुम्हाला या वड्याचं पाणी, पुन्हा या पांघरीच्या वड्याचं तुम्हालाच पाणी, वडगावच्या वड्याचं तिकडून तुम्हाला गोसाई वड्यावर पाणी येते. तुम्हाला किती पाणी?
आता शेजारनं चाललंय तुमच्या मनावर.
हो.
आमच्या वड्याचा उगम आहे.
इथलं पाणी जातं
हो, वड्यात त्यांच्या इथं जातो डायरेक्ट.
या.
दोन वडे एकत्र.
आज शुभारंभ हे सर सर्वे चालू करणार आहेत आजपासून.
शिंगणापूरला पोचल का पाणी? काय अंदाज तुमचा?
हे शिंगणापूर खाली आणि हे जो
काय मी काहीतरी नकारात्मक
जोरात बोलावं. तोडले ना.
आमचं पाणी मग आम्हाला असं म्हणायला पाहिजे होतं का? असं शक्य आहे का तेव्हा?
साहेब साहेब शिंगणापूर म्हणजे नाही नाही तसं नाही, आधी एक लिफ्ट आहे आपली, ती लिफ्ट झाली की मग पुढे साहेबांना जाणार.
कुठून साहेबांना जाणार? नाही नाही, ती पण खाली ही थोडंच आहे.
टाकेवाडीतून.
दिसाय नाही पाहिजे आपल्याला.
हा तिकडे ही चढायलाच भाग आहे.
चारशे फूट, साडेचारशे फूट.
मध्ये एकदा लिफ्ट आहे. पायपाना जाऊ शकत नाही. आता ही पाणी कुठं आणलंय?
आता सर्वे होईल सगळं मग लाईन कशा वगैरे
किती पाईपलाईन असणार? पुन्हा काही केल्यानंतर.
पाईप आहे ना, मोठी पाईप.
हॅलो, दहा मिनिटांना परत फोन करतो. कुठवर आलं ते भाऊ? म्हणजे काय आज ते दाखवायला लाईव्ह आलं का?